हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर डॉक्टर ज्योती पवार्स Ayurmantra. सणांची रेलचेल सगळीकडे सुरू झालेली आहे आणि या सणांच्या दिवसांमध्ये खूप चमचमीत, गोड आणि तळलेले पदार्थ खाण्यात येतात आणि त्यामुळे वजन जास्तीचं वाढतं. तर त्यासाठीच खास टिप्स.
आजचं जे वेट लॉस ड्रिंक आहे ते जर नियमित तुम्ही घेतलं तर तुमचं वजन कमी होईल, पोटावरची चरबी कमी होईल आणि स्किन देखील ग्लो करेल. या प्रकारच्या बिया घेण्याचं प्रमाण आजकाल खूप जास्त वाढलेलं आहे, कारण वेट लॉससाठी, हार्मोनल इम्बॅलन्ससाठी, ग्लोईंग स्किनसाठी अशा वेगवेगळ्या बिया आवर्जून लोक कंझ्युम करत आहेत. ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे. आणि त्यामुळे तर निना ग्रोसरी शॉपमध्ये, मॉलमध्ये देखील मिक्स बियांचं पॅकेट मिळतं. तर यामध्ये आवर्जून सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, जवस आणि अजून एक बिया असतात त्या म्हणजे चिया सीड्स. तर या नक्की घ्यायचा कसा ह्या बऱ्याच जणांना माहिती नसतं, त्यामुळे त्या तशाच पडून राहतात बऱ्याचदा, किंवा चुकीच्या पद्धतीने घेतल्यामुळं त्याच्या फायद्यांऐवजी आपल्याला नुकसान होतं. तर या चिया सीड्स नक्की आहेत काय, त्या कशा घ्यायचा, किती दिवस घ्यायचं, कोणी घेऊ नयेत, हे सगळं सविस्तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत. नेमक्या दिसतात कशा? आता सब्जा सीड्स म्हणजे चिया सीड्स का? चिया सीड्स आणि सब्जा सीड्स दोन्ही एकच आहेत का? तर हे प्रश्न विचारू नका, कारण यावेळी मी आधीच व्हिडिओ बनवलेले आहेत. तर चिया सीड्स म्हणजे चिया सीड्स, त्याच नावाने त्या बाजारात मिळतात आणि त्या सब्जा सीड्सपासून खूप वेगळ्या आहेत. चिया सीड्स ह्या मेक्सिकन किंवा अमेरिकन बेस्ड सीड्स आहेत. भारतामध्ये अलीकडे अगदी कमी प्रमाणात त्याचं उत्पादन घेतलं जातं. तर या चिया सीड्स म्हणजे अनेक न्यूट्रिएंट्सचा खजिना आहे. त्याचे खूप जास्त फायदे आपल्या शरीरासाठी होतात. तर सगळ्यात पहिलं तर त्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्सचं प्रमाण खूप जास्त असतं आणि तुम्हाला माहिती आहे की व्हेजिटेरियन असे खूप कमी पदार्थ आहेत ज्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतं आणि त्यामधील एक चिया सीड्स आहेत. त्याचबरोबर त्यात प्रोटीन्स आणि फायबर्स देखील खूप जास्त प्रमाणात असतात आणि प्रोटीन्स आणि फायबर्स हे बेस्ट कॉम्बिनेशन आहे वेट लॉससाठी आणि हे दोन्हीही त्यामध्ये मुबलक प्रमाणात असतात. त्याचबरोबर त्यात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीचं प्रमाण देखील खूप जास्त. त्यावेळेला तुमच्या वेट लॉस डाएटसोबत जर चिया सीड्स घेतले तर कॅल्शियमची कमतरता भरून निघेल आणि हेअरफॉल देखील तुमचा थांबेल. त्याचबरोबर त्यामध्ये आयर्न खूप जास्त प्रमाणात असतं. त्याचबरोबर व्हिटॅमिन बीचं प्रमाण देखील खूप जास्त आहे. अँटीऑक्सिडंटने भरपूर अशा या चिया सीड्स असतात. ग्लोईंग स्किनसाठी चिया सीड्स बेस्ट आहेत. आजकाल स्किनचे प्रॉब्लेम्स देखील खूप वाढलेले आहेत. अतिरिक्त केमिकल्सच्या वापरामुळे देखील स्किन डॅमेज होत आहे. त्याचबरोबर पिगमेंटेशन, पिंपल्स हे प्रॉब्लेम देखील खूप जास्त वाढलेले आहेत. ती ताजी तवाणी स्किन तुमची दिसण्यासाठी, चेहरा तजेलदार दिसण्यासाठी चिया सीड्स ह्या बेस्ट आहेत आणि त्यात व्हिटॅमिन बीचं प्रमाण देखील खूप जास्त असतं, त्यामुळे हेअरफॉलची तक्रार ज्यांना असेल तर त्यांच्यासाठी तर चिया सीड बेस्ट. महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीचं प्रमाण खूप जास्त आहे आणि आजकाल हाडांच्या तक्रारी खूप वाढलेल्या आहेत. हाडं दुखणे, सांधे दुखणे, सांध्यांमधून आवाज येणे, विशेषतः चाळीस पस्तीसशे चाळीशी नंतर ते हे तक्रारी खूप जास्त जाणवतात. त्यावेळेला सतत सप्लिमेंट्स बऱ्याच जणांना घ्यावे लागतात, तर त्यांना चिया सीड्स हा बेस्ट ऑप्शन आहे. त्यांनी जर या कंझ्युम केल्या तर तुमचा वेट लॉस तर होईलच, त्याचबरोबर हाडांचे दुखणे देखील दूर होतील आणि व्यवस्थित कॅल्शियम तुमच्या शरीराला मिळेल. बरोबर चिया सीड्स ह्या तुमच्या शरीरातील महत्त्वाच्या ऑर्गन्सला पोषण देण्यासाठी देखील उपयुक्त आहेत, जसं की ब्रेन डेव्हलपमेंटसाठी. स्मरणशक्ती कमी होणे हे आजकाल खूप जास्त दिसून येतं. सोशल मीडियाचा अतिरिक्त वापर, स्क्रीन टाईम वाढलेला आहे, तर अशा वेळी बऱ्याच जणांना आत्ता ठेवलेली गोष्ट आत्ता आठवत नाही. स्मरणशक्ती कमी होणे आजकाल खूप कॉमन झालेलं आहे, तर स्मरणशक्ती वाढवण्यासाठी देखील चिया सीड्स बेस्ट आहे. हार्टच्या मसल्सला स्ट्रेंथ देण्यासाठी चिया सीड्स बेस्ट आहे. त्यामुळे तुमच्या शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल काढून टाकण्यासाठी देखील चिया सीड्स मदत करतात. तर अशा प्रकारे हार्ट आणि ब्रेन या दोन्ही ऑर्गनसाठी चिया सीड्स बेस्ट आहेत. त्याचबरोबर ज्यांना शुगर आहे किंवा डायबिटीस आहे तर त्यांची शुगर लेवल कमी होण्यासाठी देखील चिया सीड्स मदत करतात. परंतु जर त्यांना औषधं चालू असतील शुगर कमी होण्यासाठी तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच त्यांनी चिया सीड्सचा वापर आपल्या आहारात करायला पाहिजे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वेट लॉससाठी चिया सीड्स कसं काम करतं. सगळ्यात आधी सांगितल्याप्रमाणे त्यात प्रोटीन्स आणि फायबर्स खूप जास्त प्रमाणात असतात. फायबर्स खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे मेटाबॉलिझम तुमचं इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत करतं. जर पचनक्रिया मंदावली तर गॅसेस होणे, कॉन्स्टिपेशन होणे ह्या तक्रारी सुरू होतातच आणि त्याचबरोबर अतिरिक्त चरबी देखील पोटावर साठत असते. तर पचनक्रिया सुधारण्याचं काम या चिया सीड्स करतात. त्याचबरोबर फायबर्स खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे पोट बराच काळ भरलेलं राहतं आणि सतत काहीही खायचं क्रेविंग्स होत नाहीत. त्याला भूक नसते तरी देखील सतत काही ना काही खावंसं वाटत असतं, तर ते जे क्रेविंग्स आहेत ते या चिया सीड्समुळे कमी होतात. चिया सीड्स नक्की कशा घ्याव्यात आणि किती घ्याव्यात? तर चिया सीड्स कितीही फायदेशीर असल्या तरी त्याचं प्रमाण फक्त एक चमचाच, दिवसभरातून एक चमचा तुम्हाला ते घ्यायचे आहेत, म्हणजे तीन ते पाच ग्रॅम आपण नाश्ता करायचा जो चमचा आहे तो चमचा भरून घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे चिया सीड्स हा नेहमी भिजवूनच खाल्ल्या गेल्या पाहिजे. भिजवल्यानंतर त्या फुगतात आणि तसा जेलीसारखा त्याचा फॉर्म होतो, तर तसं तुम्हाला घ्यायचं आहे. तर किती भिजवाव्यात? साधारण एक ते दीड तास तुम्हाला भिजवाव्या लागतात आणि साधारण एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा बिया तुम्ही भिजत घालायच्या एक ते दीड तास आणि त्यानंतर त्या घ्यायच्या. पाणी साधं असलं तरी चालेल, त्याला काही विशिष्ट टेस्ट नसते, पण तरीही तुम्ही त्यात लिंबाचे पाच सात ड्रॉप टाकू शकता. मध, जुना मध देखील वजन कमी होण्यासाठी आणि पोटावरची चरबी कमी होण्यासाठी मदत करतो. जर केमिकलयुक्त असेल किंवा त्यात एक्स्ट्राची साखर असेल तर तसा मध वापरू नका. जो खात्रीचा आहे तोच मध तुम्ही घाला. जर खात्रीचा नसेल तर त्यापेक्षा चिया सीड्स आणि लिंबू रस जर दोन्ही एकत्र करून घेतलं नक्कीच त्याची टेस्ट चांगली लागेल आणि तुम्हाला ते फायदेशीर देखील ठरेल. आता हे किती दिवस घ्यायचं, हे कधी घ्यायचं?
एकतर तुम्ही सकाळी उपाशीपोटी घेऊ शकता. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही चिया सीड्स भिजत घालायच्या, त्यानंतर तुम्ही तुमचं वर्कआउट किंवा डेली रुटीन करू शकता आणि त्यानंतर दीड तासाने तुम्ही ते घ्यायचं आहे. सकाळी घेणं शक्य नसेल तर जेवणापूर्वी, दुपारच्या जेवणाआधी अर्धा तास देखील तुम्ही असं घेऊ शकता किंवा एका वेळी तुम्हाला एवढं जात नाहीये तर तुम्ही डिवाइड करून देखील घेऊ शकता. दुपारच्या जेवणाआधी आणि रात्रीच्या जेवणाआधी अर्धा तास, अर्धा अर्धा चमचा चिया सीड्स तुम्हाला भिजत घालून कंझ्युम करायच्या आहेत. तर अशा कोणत्याही प्रकारे तुम्ही चिया सीड्स घेऊ शकता. चिया सीड्स किती दिवस घ्यायच्या तर सलग पंधरा दिवस घ्या, थोड्या दिवसांचा गॅप द्या, आठ दिवसाचा, आणि मग परत पंधरा दिवस घ्या, असं तुम्ही करू शकता. आता चिया सीड्स कोणी घ्यायचा नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्त प्रमाणात घ्यायचा नाही, एक चमच्याच्या वर चिया सीड्स घ्यायचा नाही. त्याचबरोबर ज्यांना कुठलीही मेडिकल तर त्याचबरोबर ज्यांना कुठलीही मेडिकल कंडिशन आहे किंवा कुठलीही औषधं आहेत जे चालू आहेत तर त्यांनी त्यांच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार चिया सीड्सचा समावेश आपल्या आहारामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर बऱ्याच जणांना फूड ॲलर्जी देखील असते, कुठलेही नवीन पदार्थ आपल्या डाएटमध्ये समाविष्ट केल्या की नक्कीच त्याचबरोबर काही काहींना निरनिराळ्या फूड प्रोडक्टची देखील ॲलर्जी असते. नवीन पदार्थ ॲड केला की काहीतरी त्रास होतो, रॅशेस, याचा वापर करू नये किंवा अगदी कमी प्रमाणात करावा आणि काही त्रास झाला नाही तर मग कंटिन्यू करा. कुठलाही त्रास नाही त्यांनी चिया सीड्सचा समावेश नक्की डिटॉक्स ड्रिंक या स्वरूपात आपल्या आहारामध्ये करा आणि त्याचा किती तुम्हाला फायदा झाला हे आम्हाला कळवायला बिलकुल विसरू नका. तर चिया सीड्सविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला आज दिलेली आहे, तरी काही शंका असेल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.